महाराष्ट्र से बड़ी खबर, उत्तर भारतीय संघ के अध्यक्ष सुनील शुक्ला पर बार बार मराठियों का अपमान करने का आरोप लगा है। इस पर प्रतिक्रिया देते हुए महाराष्ट्र क्रांति संगठना के प्रमुख P B kokare ने कहा कि ये मराठियों का अपमान अब बर्दाश्त नहीं किया जाएगा।
नमस्कार. शुक्ला नावाचा कोणीतरी एक प्राणी आहे आणि तो सध्या ह्या महाराष्ट्रात पिसाळला आहे आणि त्यांनी हौदोस घातलाय, पण त्याच्यावरती राज्य सरकारकडे काही विलाज नाहीये असंच आम्हाला वाटतंय. विलाज नाही आहे की तुम्ही प्रमोट केलेला तो पिसाळलेला प्राणी आहे, हेही लोकांना समजणं गरजेचं आहे. पण आज आमच्यासारख्याच्या लक्षात पूर्ण प्रकार आलेला आहे. तुम्ही त्या शुक्लाला जो प्रमोट केलाय, वारंवार तो महाराष्ट्राचा द्वेष करतोय, वारंवार मराठी माणसाला जाणून बुजून डिवचण्याचं काम करतोय, मा-, जाणून बुजून मराठी माणसांचा अपमान करतोय आणि एवढं करून सुद्धा मराठी माणूस त्याच्यावरती बोलायला गेला की त्याच्यावरती गुन्हे दाखल करेन, कोर्टात खेचेन म्हणून ह्या धमक्या देतोय. हे सर्व फक्त महाराष्ट्राने उघड्या डोळ्यांनी बघतच बसायचं का? माझा महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना आव्हान आहे, खरोखरच जर हा पाळलेला प्राणी तुमचा नसेल तर ताबडतोब ह्या प-, प्राण्याला बेड्या ठोका. वारंवार हा मराठी माणसांचा अपमान करतोय आणि मराठी माणसांचा केलेला अपमान या मुंबईतला नव्हे, या महाराष्ट्रातला प्रत्येक मराठी माणूस खपवून घेणार नाही. मग त्याची जात कोणती असो, त्याचा धर्म कोणता असो. अरे तुमच्या उदरनिर्वाहाचं साधन ही मातृभूमी आहे. स्वतःच्या राज्यात तुम्ही भीक मागून खाऊ शकत नाही, तुमचं पोट भरू शकत नाही, ते ह्या महाराष्ट्राने तुम्हाला देण्याचं काम केलं, ह्या मुंबईने देण्याचं काम केलं आणि आज तुम्ही ह्या मुंबईमध्ये येता, महाराष्ट्रामध्ये येता आणि गुन्हा गोविंदाने राहायचं सोडून मराठी माणसाला डिवचण्याचं काम करता, मराठी माणसाचा अपमान करता, स्टेजवर जाता आणि मराठी नेत्यांना आव्हान देता. प्रत्येकाने आपल्या लायकीत राहायला शिकलं पाहिजे, अन्यथा या महाराष्ट्रात उद्रेक होईल आणि झालेल्या उद्रेकाला जबाबदार महाराष्ट्राचं सरकार असेल. देवेंद्र फडणवीस साहेब, अजितदादा पवार साहेब, एकनाथ शिंदे साहेब, हा पाळलेला शुक्ला जर प्राणी तुमचा नसेल तर ताबडतोब ह्याचा बंदोबस्त करा आणि ह्याला आवर घाला.
उन्होंने सरकार से इस मामले में सख्त कार्रवाई की मांग की है। देखते रहिए Bombay broadcasting corporation B B C Hindi news.